हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत कारल्याचं लोणचं. तर इथं पावशेर कारले घेतलेत, म्हणजे 250 ग्रॅम कारले आहेत. त्याच्यात गोल गोल पातळ चकत्या अशा करून घेतल्यात आणि आता ह्या चकत्यांना आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून याला आपण अर्धा तास भिजत ठेवणार आहोत मिठात. आणि ह्या चकत्या जास्त पातळ पण आणि जास्त जाड पण ठेवायच्या नाही, मीडियम साईज ठेवायची. इथं 1.5 ते 2 चमचे मीठ टाकून घ्यायचे आणि अर्धा तास झाकून ठेवायचे. याने काय होतं, मिठाला पाणी सुटतं आणि कारल्याला मीठ छान लागतं. आणि ज्यावेळेस आपण लोणचं करू त्यावेळेस वरतून मीठ एक्स्ट्रा टाकल्यानंतर त्याला पाणी सुटणार आणि पाणी सुटल्यानंतर लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर इथं आता आपण अर्धा तास झाकून ठेवूया याला. आणि अर्धा तासानंतर जेव्हा याला पाणी म्हणजे मिठाचं जेव्हा पाणी होईल तेव्हा हे सगळं पाणी निथळून काढून टाकायचं आहे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे परत आपण हे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण जे मीठ टाकलं होतं त्याचं पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे. आता हे मिठाचं पाणी काढून परत एकदा आपण एक कारली धुवून घेणार आहोत स्वच्छ. असं स्वच्छ धुतल्यानंतर म्हणजे एक्स्ट्राचं जे मीठ आहे ते निघून जाईल, कारण आपण अर्धा तास हे कारले मिठात भिजत ठेवले होते, त्याच्यामुळं चवीपुरतं मीठ त्याला लागलेलं आहे. आता इथं पाणी निथळून घ्यायचं आहे हे पूर्णपणे आणि एखादी कॉटनचा कापड जो असेल आपल्याकडे, ओढणी असेल किंवा काही असेल, सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे पूर्णपणे पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्याचं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एकदम कोरडे करायचे आहेत आपल्याला कारले. आता हे आपल्याला फॅनखाली सुकवले तरी तुम्ही चालतात, कारण पाणी याच्यात राहता कामा नये. पाणी थोडं जरी राहिलं तर आपलं कारल्याचं लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता इथं लोणच्याला वापरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया आपण. तर त्यासाठी आपल्याला 2 चमचे जिरं, 2 चमचे बडीशेप आणि 1 चमचा धने खरपूस असे भाजून घ्यायचे. त्याचबरोबर 2 चमचे मोहरी भाजून घ्यायची. आता हे चारही पण वस्तू आपण एकदम बारीक वाटून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा मेथी दाणे आणि 1 चमचा कांद्याचं बी हे पण आपल्याला लागणार आहे. कारले छान प्रमाणे कोरडे झाल्यानंतर इथं 3 पळी आपण तेल घेतले, छान कडकडीत गरम करायचे आणि इथं अर्धा चमचा हिंग टाकायचे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे मी याच्यात. आणि हे छान गरम झाल्यानंतर लाल मिरची पावडर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण मसाला करपू पण शकतो. लगेच हा मसाला कारल्यावर टाकून घ्यायचा आहे आणि छान एकत्र सगळीकडे मिक्स करायचं आहे हे तेल जे फोडणी दिलेलं आहे आपण हिंग आणि तिखट. आणि त्यानंतर इथं मेथीदाणे आणि कारल्याचे बी हे टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण जो मसाला वाटला होता त्याच्यामध्ये आपण धणे, जिरे आणि मोहरी आणि बडीशोप हे सगळे चारही भाजून वाटून घेतलेले आहेत. ती पावडर याच्यात टाकायची. आता हे टाकल्यानंतर छान असं एकत्र करून घ्यायचे आणि मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण मिठामध्ये हे कारले अर्धा तास भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे मीठ परत टाकायची गरज लागत नाही.
आता हा चटणी मसाला पूर्णपणे एकत्र करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं एक कैरी घ्यायची आहे. त्या कैरीची साल काढून घेतली आहे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर ह्याला बारीक किसून घ्यायची ती कैरी आणि याच्यामध्ये टाकायची आहे. कैरी टाकल्यानंतर पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिट आपल्याला मंद आचेवर हे कारलं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे झाकण मारून याला शिजवून घ्यायचं. त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्ही वाफ द्यायचं विसरू नका. त्यानंतर हे लगेच खायला रेडी होतं हे लोणचं आणि टाईट कंटेनरमध्ये हे भरून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा, कारण काय होतं आहे कधी-कधी वातावरणाच्या फरकामुळे हे खराब होण्याची शक्यता असते. तर तुम्ही हे जेव्हा लागेल तेव्हा काढून बाहेर ठेवायचं आणि लागेल तेवढं काढून परत फ्रीजमध्ये झाकून ठेवा. तर खूप छान होतं हे लोणचं, नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा.